नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काँग्रेस प्रणित विरोधी पक्षांच्या आघाडीचे 3-13 वाजलेत. पहिल्यांदा ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, मग केजरीवाल पंजाबमध्ये बाहेर पडले आणि आता त्या पूर्ण आघाडीचे जे निमंत्रक होते नितीश कुमार, त्यांनीच भाजपशी घरोबा धरलेला आहे. म्हणजे आघाडी स्थापन होण्यापूर्वीच तिची विल्हेवाट लागलेली आहे. या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे आयाराम गयाराम जय जय श्रीराम. आयाराम गयाराम जय जय श्रीराम. जीव गेला तरी चालेल, भाजपसोबत जाणार नाही. जीव गेला तरी चालेल, भाजपसोबत जाणार नाही. स्वार्थी लेकाचे हिंदुत्वाचं गीत मुळीच गाणार नाही. भीमदेवी थाटातली नीतीची गर्जना हवेत विरली. पप्पूच्या घमंडिया आघाडीची स्थापनेपूर्वीच जिरली. नितीशच्या युटर्नमुळं राजकारणातलं गणित फसलं. नितीशच्या युटर्नमुळं राजकारणातलं गणित फसलं. पप्पू उद्धव अखिलेशच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसलं. ममता केजरीनं तर सवता सुभ्याची छलांग मारली. ममता केजरीनं तर सवता सुभ्याची छलांग मारली. आघाडी करणाऱ्या नितीशनंच आता टांग मारली. भाजप नको म्हणणारेच मोदींना मदत करत आहेत. 400 टप्पा सोपा करण्याचे योगदान ठरत आहेत. पराभवाच्या भीतीनं भाजपबरोबर जाणार की काय? पराभवाच्या भीतीनं भाजपबरोबर जाणार की काय? आयाराम गयाराम मोदी मोदी नारा देणार की काय? मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आवडली असेलच, लाईक करा, मित्रांना आणि इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.